Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मंडल अधिकारी सुभाष कोळी यांचा मनसेतर्फे सत्कार. जत तालुक्यात आपल्या कार्यकाळात उत्कृष्ट प्रशासन व सेवाभावाने कार्य केलेले मंडल अधिकारी श्री सुभाष कोळी यांचा आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी निवृत्तीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यांच्या प्रदीर्घ सेवेला सलाम करीत मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. या सत्कार समारंभ प्रसंगी जत तालुका मनसे अध्यक्ष कृष्णा कोळी सर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष कृषी कृषी महादेव हुजगोंड, शेतकरी संघटना शहर अध्यक्ष निखिल भिसे, ओम झेरॉक्स सेंटरचे मालक व उद्योजक प्रमोद संगपाळ तसेच मनसे जत शहर उपाध्यक्ष प्रशांत वास्टर हे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन साधेपणात पण आत्मीयतेने करण्यात आले होते. यावेळी बोलताना कृष्णा कोळी सर यांनी सुभाष कोळी यांच्या कार्यपद्धतीची प्रशंसा केली आणि प्रशासनात त्यांच्या योगदानाचे विशेषत्व सांगितले. निखिल भिसे यांनीही युवा पिढीसाठी कोळी सर हे प्रेरणास्थान असल्याचे सांगितले. सुभाष कोळी यांनी सत्कार स्वीकारताना मनसे कार्यकर्त्यांचे आभार मानले आणि निवृत्तीनंतरही समाज उपयोगी कार्यात सहभाग ठेवण्याची तयारी दर्शवली.
आमच्या जतचे मंडळ अधिकारी माननीय सुभाष कोळी सर आज अ, त्यांनी निवृत्ती समारंभ म्हणून आज रिटायरमेंट अ, त्यांची झालेली आहे. तर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा प्रवास करत असताना अत्यंत खडतरपणे गरिबीतून शिक्षण घेऊन आज एक मंडळ अधिकारीपर्यंत पोचून जतच्या नागरिकांची कामे करत असताना सदैव कर्तव्य दक्षता बाळगून कुठल्याही लोकाला त्याचा त्रास झाला न पाहिजे आणि कायदेशीर मार्गाने वेगवेगळ्या लोकांची कामे त्यांनी करून दिली. आज त्यांचा आम्ही अ, आमच्या पक्षामार्फत आमच्या जत तालुक्याचे अध्यक्ष माननीय कृष्णा कोळी सर, आमच्या युवा संघटनेचे जत तालुका अध्यक्ष निखिल भिसे, तसेच आमचे ओम झेरॉक्स सेंटरचे मालक सांगपासाहेब व आमच्या अचकनळीचे पदाधिकारी अण्णाप्पा मेंढिगिरे, तर अशा स- इत्यादी सर्व लोकांनी हा सत्कार समारंभ कार्यक्रम चांगल्या अ, रीतीने घ्यायचा म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांचं जीवन सुखी समाधानी जावं हीच आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.